चांगली भाऊ याची 170. दाती कशी आती? 6-6 दात. बघू शकता, 6-6 दात गोरे आहेत. 1,70,000 सांगलेत. लाल कंधारमध्ये आहेत, मोठ्या मापाची टॉप क्वालिटी, एकच नंबर, एकदम गरीब, एकदम कडक बैल आहेत मित्रांनो. वाशिम बैल बाजारातली टॉपचे बैल आहेत. 1,70,000 सांगले, 4-4 दात आहेत. कामाल कसे आहेत भाऊ? कामाल कामाल शेतातल्या कोणत्याही कामाला लावा. पाय बघून घ्या, एक नंबर क्वालिटी आहे. 170 का भाऊ? 170.
हो, 170.
बर बर, कमी जास्त होतील ना? कमी जास्त होतील ना? बर, आपलं नाव सांगा.
ज्ञानेश्वर गोटे.
Mobile number?
9518527533.
33. ठीक आहे मित्रांनो, कुणी इच्छुक असाल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता. टॉप क्वालिटीचे बैल आहेत, एक नंबर. मागची साईड बघून घ्या, एक सारखी आहे, एक सारखी शिंगोटी, एकदम शाहू गरीब मोठ्या मापाचे. इच्छुक असाल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता. बघा मित्रांनो, लाईव्ह सौदा चालू आहे वाशिम बैल बाजार. व्हिडिओ घ्यायला मामा.
बरं बरं.
केवढ्याला दिली भाऊ?
ते 87,000.
87,000ला दिली मित्रांनो. बघू शकता, 6-6 दात वासर, 6-6 दात बैल आहेत, 87,000ला दिली आहेत. बघू शकता क्वालिटी.
आता पाच पाच
कोणी घेतले आपण का बापू? तुम्ही घेतले का? बर बर, नाव सांगा बापू आपलं. अहो तुमचं सांगा हो.
अहो तुम्ही सगळीकडे जाता, फेमस होता.
सांगा सांगा, नाव सांगा. आ बर बर, केवढ्याला घेतली बैल भाऊ?
माझा शिरपती कोरडे. 96,000.
96,000 का? 87,000. बर बर, बघा मित्रांनो, 87,000ला बैल घेतलेत वाशिम बैल बाजार. गावरानी बैल आहेत, 6-6 दात, एक नंबर तयारीचे आहेत. 87,000ला विक्री झालेली आहे. धन्यवाद. होय.
ते चार होते आता.
चार होते. काय सांगले याचे?
65.
65. चार दात आहे मित्रांनो, 65,000 सांगलेत. कामाल कामाल म्हटलं कसं आहे?
कामाला कशाला कशाला धरेल नाही.
कशालाही लावा शेतातल्या कामाला, फुल गॅरंटी. 65 सांगले का भाऊ? 65,000 सांगलेत. काळ्या कलरमध्ये आहे, एक नंबरचा गोर आहे मित्रांनो, बघू शकता, एक नंबर क्वालिटी. पाय बघून घ्या, शिंगोटी. याचे काय सांगले? 60,000. दाती अवदात गोर आहे मित्रांनो. लाल कंधारमध्ये येते काय?
हो.
लाल कंधारमध्ये येते, बघू शकता. एक नंबर क्वालिटी. वाशिम बैल बाजार. आपलं नाव सांगा मग.
अमोल साळे.
Mobile number?
97671041.
याचे 65?
हो.
याचे 65 आणि याचे 60,000 सांगले मित्रांनो. कमी जास्त होतील ना?
हो.
कमी जास्त होतील म्हणा. लाल कंधारमध्ये गोर आहे, बघू शकता. एक नंबर क्वालिटी. कुणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. हा चार दात गोर आहे, 65,000 सांगलेत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
47,000.
47,000 घेतले मित्रांनो वासरू, बघू शकता. गावरांमध्ये येत नाही?
गावरानमध्ये, गावरान.
दाती किती आहेत?
दोन दात.
दोन दात.
दोन दोन दात.
दोन दोन दात वासर आहेत. 47,000ला घेतली म्हणाले. गावरांमध्ये एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता. कुणी इच्छुक असाल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. 47,000ला वासरं घेतलेले आहेत. मामा, आपलं नाव सांगा एकदा.
हनुमान जाधव.
हनुमान जाधव.
राहणार काळकोंडी.
काळकोंडी. Mobile number?
9657713123.
3123. 47,000ला वासरं घेतले मित्रांनो. दोन दोन दात आहेत. एक नंबर वासरं आहेत. वाशिम बैल बाजार.
हे आपल्यावाल्याचे ढवळी.
हे का?
हो.
याची काय सांगली?
त्याचे 1.5.
1.5. दाती आले का?
जाती आहे.
1.5. कामाल?
कामाला, सगळ्या कामाला चालू आहे.
बर बर.
गाडी वखराला फुल गॅरंटी.
बर, 1.5 सांगले का याचे?
हो.
1.5 सांगले मित्रांनो या बैलाचे, बघू शकता. कामाला शेतातल्या कोणत्याही गॅरंटी द्यायलेत. इच्छुक असाल तर नाव नंबर देतो, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. हो, काय सांगले मामा याची?
त्याची 31, 31.
31 का?
हा, 31.
दाते किती आहेत?
4-6.
4-6.
4-6.
कामाला?
कामाला गॅरंटेड फुल.
गॅरंटेड आहेत मित्रांनो. शेतातल्या कोणत्याही कामाला लावा, फुल गॅरंटी. 31 म्हणले का मामा?
वाबळे उमरेचा व्यापारी मग.
बर बर. 31 सांगलेत मित्रांनो. जांभळ्या कलरमध्ये बैल आहेत. एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत, बघू शकता. बेपाराचे बैल आहेत. मागची साईड बघून घ्या. 31 सांगलेत. मामा, हे आपले आहेत का?
हो, आपलेच आहेत, आपलेच आहेत.
यायची काय सांगले?
त्याचे 90.
90. दाती?
4-6.
4-6. रेट काय सांगली मामा याची?
ते 85 द्यायचे.
85 द्यायचे. बर बर. आणि हे?
ती पेटीच्या पुढचीच आहेत.
पेटीच्या पुढची. ठीक. आपलं नाव?
केशव वाबळे.
Mobile number?
7875 899062.
हा. बरं, आपली नेहमी दावण राहते का वाशिमच्या बाजारात?
हो,
ठीक आहे मित्रांनो, कधी आले तर मामाच्या दावणीला भेट द्या. एक नंबर क्वालिटीचे बैल असतात. कोणी इच्छुक असेल तर त्यांचा नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. गावरांमध्ये बैल असतात त्यांच्याकडं. एक नंबर क्वालिटीचे बघू शकता. कुणी इच्छुक असाल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. बघा मित्रांनो, बापू, दाती कशी आहे? चार. हे किती आहे बापू?
1.55 हे चार.
चार चार दाती वासर आहेत मित्रांनो. काय सांगले बापू याची? एकच नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. लाल कलरमध्ये एक नंबर क्वालिटीचे वासर आहेत, बघू शकता. Top model, top quality. तुम्ही इच्छुक असाल तर नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. दिले का मामा हे? केवढ्याल?
1.20.
1.20. बर बर, 1.20ला दिले मित्रांनो. बघू शकता, वाशिम बैल बाजार. 1,20,000ला गोरे विकलेले आहेत. वाशिम बाजारातील विक्री.
मी घाडत नाही, मी घाडत नाही.
सौदा चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
अरे बदला लय माले, अहो लय माले. या सुट्याच्याच वायद्या होता त्या बदल्या.
केवढ्याला घेतले हो मामा? केवढ्याला घेतली बैल? बघू शकता मित्रांनो, 1.30ला घेतलेत म्हणालेत. 1.30.